हे हाय हॅलो नमस्कार सर्वांना. तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर तुमच्यासाठी मी हा एक व्हिडिओ घेऊन आले आहे. भुलेश्वर मंदिर आहे प्राचीन काळातलं, तर तिथे मी गेले होते, त्याचाच हा व्हिडिओ आहे. खूप छान असं मंदिर आहे, महादेवाचं मंदिर आहे हे. आणि तुम्ही दर्शनही खूप छान करणार आहात आणि तिथलं वातावरण तर खूपच भारी आहे. खरं तर 20-25 दिवस झाले असेल मी हा व्हिडिओ शूट केलेला आहे श्रावण महिन्याच्या अगोदरच, पण तो लग्नाचे हे सगळे व्हिडिओ टाकल्यामुळे हा पेंडिंगमध्ये राहिला होता. तर म्हटलं आता श्रावण महिना पण सुरू आहे आणि आपण जो व्हिडिओ केला आहे तो थोडा एडिटिंग करून टाकावा. तर मी छान असं शूटिंग केलेलं आहे प्रत्येक गोष्ट. तर आम्ही तर पोचलो आहोत, कारण ह्या मंदिराच्या तिथूनच अर्धा तासापासूनच अर्धा तासच लागतो आमच्या गावी जायला. तर तिथून खूप जवळ आहे मंदिर, आम्ही जात येत असतो इथे. तर फायनली आम्ही इथं पोचलेलो आहोत. गावाकडेच होते तेव्हा मी राहायला, लग्नाच्या पिरियडमध्येच हे सगळं मंदिरात आले होते मी, तेव्हा वेळ होता म्हणून. तर तुम्ही पाहू शकता इतकं छान प्राचीन काळातलं मंदिर आहे हे महादेवाचं आणि तिथलं वातावरण इतकं भारी आहे ना, असं म्हणजे ना खरंच लय भारी वाटतं इथं आल्यावर, जाऊशीच वाटत नाही घरी पुन्हा. तर मंदिरामध्ये प्रवेश केल्या केल्या आम्हाला बासुरीचा आवाज आला. तर एक मुलगी बासुरी वाजत होती, तर खूपच छान असा आवाज घुमत होता त्या मंदिरामध्ये. इतकं छान प्रसन्न वाटत होतं, बासुरी वाजत होती ती मुलगी. तर तुम्ही पाहू शकता इतका छान नंदी आहे. आणि म्हणजे तुम्हाला जे मी शूट करून दाखवत आहे ते म्हणजे तिथं परवानगी नाही आहे खरं तर, तरीही मी करते सगळं शूट. म्हणजे इतकी शिल्पकार वगैरे इतकी छान मूर्त्या आहेत आणि कोरीव आहेत, तशाच आहेत ह्या, खूप वर्षापासूनच्या आहेत तशाच आहेत, काहीच झाले नाहीये मूर्त्यांना इथल्या. तुम्ही पाहू शकता. तर अशी आतमध्ये एवढं भारी वाटतं ना खरंच, इतकं छान दर्शनही झालं आमचं आणि मन प्रसन्न झालं खरं.
एक एक ठेवायचं.
महादेवाच्या मंदिरात कुठल्याही जरी गेलं ना तरी खूपच छान वाटतं, शांत वाटतं आणि मन प्रसन्न होतं आपलं.
इथे ठेव परी, इथे ठेव.
तर तुम्ही पाहू शकता मी तर येताना काही आणलं नव्हतं बरं का साहित्य पूजेचं, फक्त मी दर्शनासाठी यायचं होतं, अचानक ठरलं म्हणून आले. आणि तुम्ही पाहू शकता मला तर अभिषेक करायचा होता. तर इथं अशी छान अशी मोठी घंटा आहे, तर खूप छान आवाज येतो.
एकदा जर घंटा वाजवली तर खूपच छान आवाज येतो, एकदम छान वाटतं. आणि मला अभिषेक करायचा होता, पण घरनं तर मी फक्त पाणी आणलं होतं, म्हणून मी फक्त पाण्याचा अभिषेक केलेला आहे महादेवाच्या पिंडीवरती. तोही बाहेर एक पिंड होती तिथे, कारण महादेवाला सगळ्यात प्रिय आहे ते म्हणजे जल. जल इतकं प्रिय आहे महादेवाला, बाकी काहीच नसलं तरी चालेल, पण जलाने जेव्हा आपण अभिषेक करतो तेव्हा महादेव खरंच आपल्यावर खूप प्रसन्न होतात. आणि माझ्याकडं पाणी होतं म्हणून फक्त जलाभिषेक केला आणि नैवेद्य म्हणून पेढे घेतले होते, तेच वाहिले आहेत. तर असं थोडंसं माझ्याकडनं सेवा घडली. तर हे असं मंदिर आहे आणि तिथली शिवपिंड तुम्ही पाहू शकता की म्हणजे अशी पाहतच राहावं असं वाटत असतं. तर तुम्हालाही माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि तुम्हाला महादेवाचं मंदिर कसं वाटलं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you.